वाशिममधील काटागावचे तेजमल ओमप्रकाश दागडिया यांचे वडील स्वर्गीय ओमप्रकाश केदारमल दागडिया यांच्या वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी दहा मार्च रोजी निधन झाले. त्यांच्या मागे बराच मोठा आप्तपरिवार आहे. तसेच संपूर्ण दागडिया कुटुंबियावरील आधारस्तंभ तथा सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या तसेच समाजकार्याची आवड असलेल्या स्वर्गीय ओमप्रकाश केदारमल दागडिया यांचे निधन झाल्याचे संपूर्ण दागडिया कुटुंबावर दुःखाचा डोंगर उभा असताना दागडिया कुटुंबियांनी एवढ्या दुःखामध्येही मृत्यूनंतर दोन अंधाच्या जीवनात प्रकाश निर्माण करण्यासाठी नेत्रदान करण्याची इच्छा ही संजाबराव माधवराव गंगावणे यांच्याकडे व्यक्त केली. त्यानुसार जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, अति जिल्हा सामान्य चिकित्सक आणि डॉक्टर अविनाश पुरी, नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर आशिष बेदरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नेत्रचिकित्सालय अधिकारी ज्ञानेश्वर पोटफाडे व नेत्रदान समुपदेशन रमेश ठाकरे यांनी स्वर्गीय ओमप्रकाश केदारमल दागडिया यांची नेत्रबुबुळे काढली व नेत्रबुबुळे त्याच दिवशी वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे पाठवण्यात आली. तरी सदरील नेत्रदान करण्याकरिता डॉक्टर कैलास चंद चंद्र रामपाल दागडिया, डॉक्टर सागर दागडिया, भगवानदास दागडिया, हेमराज दागडिया, दिलीप दागडिया, श्यामसुंदर राठी, राहुल तोष्णीवाल, मुरलीधर मुखिया, प- पवन धुल, माधव देशमुख, पिंटू बाहेती व दागडिया कुटुंबियांचे सहकार्य लाभले.